हाय, चला सकाळी सकाळी तयार होऊन आम्ही दोघी बहिणी आमच्या सर्व चिल्लेपाल्यांसोबत निघालेलो आहोत एका छोट्याशा ट्रिपला. रस्त्यात हे प्रतिबालाजीचं मंदिर लागलं. सर्वजण नको नको म्हणत असताना आम्ही नवरा बायकोनी हट्ट केला आणि गाडी इकडे वळवली. पण झालं काय, दर्शन हे 10:30 नंतरच घेता येत होतं आणि आम्ही फार लवकर आल्यामुळे आम्हाला काही दर्शन मिळालंच नाही आणि पुढच्या प्रवासाला वेळ व्हायला नको म्हणून आम्ही तसंच निघालोत. पण वाटेत भूक लागली म्हणून एका हॉटेलवर थांबलो. हॉटेलच्या बाहेर मात्र सुंदर अशी छान छान फुलांची झाडं होती. मग काय, आम्ही दोघी बहिणींचा मोर्चा तिकडे वळला आणि खूप सारे कटिंग्स आम्ही चोरून घेतल्यात. त्यानंतर मस्त मिसळपाववर ताव मारला आणि निघालो पुढच्या वाटेला. या छान सुंदर अशा नैसर्गिक सौंदर्याचा आनंद घेत आम्ही पोचलो फायनली Mahabaleshwar. मुलांच्या एक्साइटमेंटवरनं तुमच्या लक्षात आलंच असेल की पहिला स्टॉप आम्ही घेतला तो म्हणजे mapro garden. आता इतकं मोठं Mahabaleshwar फिरायचं तर पोटात काहीतरी लागेल ना, आणि तेही फ्रीचं मिळाले तर काही मजाच वेगळी नाही का. इथे इतक्या वेगवेगळ्या प्रकारचे चॉकलेट तुम्हाला अगदी फ्रीमध्ये टेस्ट करायला देतात आणि खाकरा, चॉकलेट, वेगवेगळ्या प्रकारच्या जेलीज, स्मूदीज, मोजितो, इतकं काही काही आहे ना इथे की खाऊन पिऊन अगदी इथेच आपलं पोट भरून जातं. त्यानंतर आम्ही भरपूर एन्जॉय केलं आणि स्ट्रॉबेरीचे तर इतके वेगवेगळ्या प्रकारचे चॉकलेट मी आजपर्यंत कधी बघितलेच नव्हते. फ्रीचं खायचं असेल तर मॅप्रो गार्डनला नक्की भेट द्या. चला बाय.